मागील काही दिवसांपासून Beed जिल्हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. एकीकडे Manoj Jarange Patil यांच्या आगामी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात नवा वाद पेटलाय. Laxman Hake आणि आमदार Vijaysingh Pandit यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला. नेमकं प्रकरण काय आहे पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. OBC नेते Laxman Hake हे नाव खरं तर यापूर्वी इतकं चर्चेत नव्हतं. मात्र ज्यावेळी Manoj Jarange Patil यांचं मराठा आंदोलन पेटलं आणि ओबीसी नेता जो पेशाने प्राध्यापक आहे असा Laxman Hake नावाचा नेता ओबीसींना मिळाला. खरं तर यापूर्वी ओबीसी नेते म्हणून राज्यभर आणि राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांचं मोठं योगदान आहे त्या छगन भुजबळ यांचं एकमेव नेतृत्व मानलं जायचं. खरं तर ओबीसी नेतृत्वाची राज्याला काही कमतरता नाहीये. अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून राज्यामध्ये अनेक ओबीसी नेते हे नेतृत्व करत होते. Manoj Jarange Patil यांनी मराठा आंदोलन हाती घेतल्यानंतर Laxman Hake यांनी आम्ही ओबीसीच्या कोट्याला धक्का लावू देणार नाही ही भूमिका घेतली आणि त्यानंतर याच भूमिकेने ते पूर्ण राज्यभर दौरे करू लागले. एकीकडे Manoj Jarange Patil यांच्या सभा, दुसरीकडे Laxman Hake यांनी सुद्धा जरांगे जे करतील ती प्रत्येक गोष्ट करायला सुरुवात केली आणि म्हणूनच ओबीसीचे मेळावे आणि यामध्ये Laxman Hake यांनी मांडलेलं मत हे राज्यभर पोहोचू लागलं. मात्र Laxman Hake चर्चेत त्यावेळी आले ज्यावेळी अंतरवली सराटी जवळच म्हणजे Manoj जरांगे पाटलांच्या आंदोलनाजवळच ओबीसीचं एक आंदोलन सुरू झालं आणि या आंदोलनाचं नेतृत्व करत होते अर्थात Laxman Hake. विशेष म्हणजे या आंदोलनाला पंकजा मुंडे, Dhananjay मुंडे सहित राज्यातील ओबीसी नेत्यांनी हजेरी लावली आणि Manoj Jarange Patil ज्या पद्धतीनं सरकारला धारेवर धरत होते तसंच धारेवर धरण्याचं काम Laxman Hake यांनी सुद्धा केलं. आणि आता ज्यावरून बीडमध्ये राडा झालाय त्याबद्दल जाणून घेऊया. 25 ऑगस्टला Beed जिल्ह्यातील गेवराई येथे ओबीसी नेते Laxman Hake आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे गेवराईचे आमदार Vijaysingh Pandit यांच्यात तुफान राडा झाला. हाके यांनी ओबीसी समाजाच्या बैठकीत आमदार पंडित यांच्यावर आक्षेपार्ह विधान केलं, ज्यामुळे दोन्ही गटांमध्ये वाद पेटला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange Patil यांनी आयोजित केलेल्या चलो मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गेवराईमध्ये आमदार पंडित यांनी जरांगेंच्या समर्थनार्थ बॅनर लावले होते आणि हाके यांनी याच बॅनरवरून सडकून टीका केली होती. हाके म्हणाले की निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा बॅनर लावलेलं बघून आश्चर्य वाटलं. गेवराईचे आमदार Vijaysingh Pandit, तुझ्या मतदारसंघातील 2-4 जनतेच्या हिताची काळजी तुला आहे. विधानसभेत तू शपथ घेतली आहेस जनतेसाठी, मग आंदोलनाचं समर्थन करतोस का? आता आमच्या ओबीसीच्या दारात येऊन बघ, तुला दांडकाच काढतो. आम्ही काय ओबीसी आहोत ते दाखवतोच, असं हाके म्हणाले होते. यावर पंडित यांच्या समर्थकांनी गेवराईत Laxman Hake यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला आणि हा वाद यानंतर आणखीनच भडकला. मुंबईत असताना माध्यमांशी बोलताना आमदार Vijaysingh Pandit यांनी हाके यांच्यावर टीका करत त्यांना थेट श्वान असं संबोधलं. त्यांनी म्हटलं की मराठा आरक्षणाची लढाई निर्णायक टप्प्यावर आहे. Manoj Jarange Patil शांततेत आंदोलन करत आहे, मात्र हाके याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतोय.
हा प्रीपेड श्वान आहे, गेल्या 3-4 दिवसांपासून भुंकण्याचं काम करत आहे आणि हे संपूर्ण षडयंत्र आहे असं ते म्हणाले. पंडित पुढे म्हणाले की हा हाके आधीही गेवराई मतदारसंघात फूट पाडण्याचा प्रयत्न करत होता. 2024च्या निवडणुकीत वंचित उमेदवारांकडून पैसे घेऊन फिरला, पण त्याची रक्कम जप्त झाली. हा प्रीपेड आहे, त्याला कोण चार्ज करतं हे मला माहिती आहे. वेळ आली तर ते जगासमोर आणीन. यानंतर आपल्या कुटुंबाची राजकीय परंपरा सांगताना पंडित म्हणाले की शिवाजीराव पंडित माझे वडील 3दा आमदार होते, माझे भाऊ आमदार होते. गेल्या 50 ते 60 वर्षांपासून आमचं कुटुंब समाजकारण करत आहे. सर्व समाज घटकांना न्याय देणं ही आमची भूमिका आहे, त्यामुळेच जनता आम्हाला निवडून देते. हाकेसारख्या श्वानांना, दलालांना आम्ही थारा देत नाही असं पंडित म्हणाले. मात्र तुम्हाला माहिती आहे का, याआधी सुद्धा मराठा आंदोलक आणि हाके यांच्यामध्ये वाद झाला होता. चला तर त्यावर एक नजर टाकूया. पुण्यातील कात्रज कोंढवा रस्त्यावरही हाके आणि मराठा आंदोलकांमध्ये यापूर्वी वाद झाला होता. त्यावेळी मराठा आंदोलकांनी असा दावा केला होता की हाके खुल्या पटांगणावर दारू प्यायला बसले होते आणि त्यांना जाब विचारल्यावर शिवीगाळ केली. मात्र हाके यांनी आपल्यावरचे हे आरोप फेटाळत त्यांनी म्हटलं होतं की आपल्याला बदनाम करण्यासाठी हा प्रकार केला जातोय. मात्र आता Maharashtra हे पुरोगामी राज्य म्हणून ओळखलं जातं, पण गेल्या काही वर्षांपासून राज्यात जातीय राजकारणाचा भयानक उद्रेक होताना दिसतोय. एकीकडे मनोज जरांगे मराठा समाजासाठी मैदानात उतरले आहेत, तर Laxman Hake ओबीसींसाठी लढतायत. त्यामुळे बिहारमध्ये ज्याप्रमाणे जातीवरून राजकारण होतं तसंच Maharashtra तही होतंय का असा प्रश्न उपस्थित केला जातो. मात्र या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.